हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 6 जून शिवराज्याभिषेक सोहळ्याचे औचित्य साधून सिन्नरमधील शिवदुर्ग रक्षक प्रतिष्ठान नाशिकच्या वतीने रयतेच्या राजाच्या शिकवणीप्रमाणे शहरातील हुतात्मा स्मारक येथे रक्तदान महासंकलन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात असंख्य शिवप्रेमींनी रक्तदानाचे पवित्र असे कार्य केले. 6 जून अर्थात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेकचा दिवस. या दिवशी दरवर्षी नाशिक येथील शिवदुर्ग रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन होत असते. त्यानुसार यंदाच्या वर्षी सिन्नर येथील हुतात्मा स्मारक येथे रक्तदान महासंकलन करण्यासाठी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार सकाळपासूनच शिवप्रेमींनी रक्तदानासाठी गर्दी केली होती. शिवदुर्ग रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने वर्षभर विविध उपक्रम राबवण्यात येत असतात, जसे की गडकिल्ले भ्रमंती, स्वच्छता अभियान, दुर्ग संवर्धन करण्यासोबतच गडकिल्ले दत्तक घेऊन तेथील किल्ल्यावर दुर्ग संवर्धन वृक्षारोपण आदी उपक्रम राबवण्यात येत असतात. 6 जून शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आयोजित भव्य रक्तदान शिबिरात असंख्य शिवप्रेमी यांनी रक्ताचा तुटवडा लक्षात घेता रक्तदानाचे पवित्र कार्य केले. शिबिर यशस्वीतेसाठी आयोजक शिवदुर्ग रक्षक प्रतिष्ठान नाशिक अध्यक्ष मनोज वाघ, उपाध्यक्ष प्रवीण गीते, सचिव सचिन गाडेकर, खजिनदार सतीश वाजे, राजेंद्र गोसके, मंगेश सानप, प्रदीप साळुंके, किरण गुडवे आदींसह पदाधिकारी व प्रतिष्ठानचे सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
जय शिवराय. शिवदुर्गरक्षक परिवाराच्या वतीने आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर घेत असतो. तर त्याचप्रमाणे याही वर्षी 6 जून जे शिवराज्याभिषेक विशेष आहे आमचं, त्याचं औचित्य साधून यावर्षी आम्ही रक्तदान शिबिर घेतो आहे. कारण रक्तपेढी जे आहे त्यात किती तुटवडा आहे हे तुम्हाला आम्हाला सांगण्याची गरज नाही आहे, हे प्रत्येकाला माहिती आहे. त्यामुळे रक्तदान प्रत्येकाने केलं पाहिजे आणि रक्तदान करण्याचे स्वतःसाठी फायदे तेही प्रत्येकाने जाणून घ्या. तर प्रत्येकाने रक्तदान करत जा, कोणत्याही शिबिरात जा, परंतु रक्तदान करत जा, हे मी प्रत्येकाला आवाहन करतो. त्याचप्रमाणे आम्ही गडदुर्ग जे आहेत त्याचं संवर्धन, भ्रमंती ह्या सर्व गोष्टी करत असतो. यातही तुम्ही नक्की सहभाग घ्या. जय शिवराय.
जय शिवराय. शिवदुर्गरक्षक कमिटी आमची सिन्नरमध्ये आम्ही गेल्या बऱ्याच वर्षापासून कार्य करत आहोत. गडदुर्गांचं आम्ही संवर्धन करतो. त्याचप्रमाणे समाजाची एक बांधिलकी म्हणून आम्ही रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन करत असतो. बरेच जे शिवप्रेमी आहेत फक्त झेंडा घेऊन आणि टिळा लावून फिरतात, त्यांना आम्हाला एक नम्र विनंती करायची आहे की तुम्ही नुसतं टिळा लावून आणि भगवा घेऊनच फिरू नका. जे आपल्या महाराजांनी दिलेले गड किल्ले आहेत त्यांचंसुद्धा संवर्धन करा, त्याच्यामुळे सुद्धा तुमचा हातभार राहू द्या. तसेच सरांना मी विनंती करतोय की त्यांनी सुद्धा रक्तदान शिबिरामध्ये येऊन रक्तदान करायचं आहे. बऱ्याच लोकांनी आतापर्यंत सहभाग घेतलेला आहे, बाकी लोकांनी सुद्धा यावं ही नम्र विनंती. धन्यवाद.